आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, काय खाल्ल्याने माणसाचा रंग काळा पडतो? ए चपाती, बी दुधाचा चहा, सी मोसंबी, डी रामफळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दुधाचा चहा. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशातील लोक बेडूक खातात? ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशातील लोक. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? A Rajasthan, B Goa, C Sikkim, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोवा. पुढचा प्रश्न बघा, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त लवकर वाढते? ए पालक, बी बटाटा, सी गाजर, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पालक खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Balasaheb Thackeray, B Vasantrao Naik, C Lokmanya Tilak, D Jawaharlal Nehru. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वसंतराव नाईक. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ए वैतरणा नदी, बी गंगा नदी, सी कृष्णा नदी, डी गोदावरी नदी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वैतरणा नदी. पुढचा प्रश्न बघा, एकनाथ संभाजी शिंदे कोणत्या जातीचे आहेत? ए न्हावी, बी चांभार, सी मराठा, डी मुस्लिम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मराठा. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे बघा, काय लावल्याने आपले दात पांढरे शुभ्र होतात? ए हळद, बी तुरटी, सी कोलगेट, डी माती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हळद लावल्याने आपले दात पांढरे शुभ्र होतात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.